शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. वांगी लागवड कशी करावी, किती अंतरावर केली आहे आणि वांगी लागवड करताना काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे याची थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. वांगी लागवड करताना पहिल्या ड्रिपला भरपूर पाणी सोडून घ्यायचं. त्यानंतर जे आपण रोपं लावणार आहे त्या कपाच्या साईजची एक लाकडाच्या बांबूच्या साहाय्याने होलं मारून घ्यायचे. होलं मारून घेताना जे आपण होलं मारले त्यामध्ये जे आगरी मारणार आहे ती फक्त अर्धा ते पाऊण इंच ज्या कपाची साईज आहे त्या मापाचंच मारायचं. जास्तीत जास्त खोल मारला तर खाली आरळ राहते आणि रोप लवकर रुजू पडत नाही. त्यामुळे जेवढे आपला कप आहे तेवढाच अर्धा ते पाऊण इंचच होल मारायचं आणि त्यामध्ये रोपं लावताना पूर्ण होलाच्या मधोमध लावून घ्यायचं. हे आपली वांगीची लागण चालू आहे. आपण चमक कुडची हे पारंपरिक वाण लावत आहे. जे तुमच्या भागात कुठले वाण चालते त्याची तुम्ही लागण करू शकता. लागण करताना जी आपण रोपं आपण नर्सरीतून आणणार आहे ते आपली बरोबर ना पुढे गेलेली बरोबर टाईमची रोपं आणा. 30 ते 35 दिवसाची रोपाची लागण करा. आपण जे आपण लागण केलेली आहे ती चमक कुडची म्हणून आमच्याकडे ज्या सांगली भागात, सांगली मिरज भागात चालते ती व्हरायटी आम्ही करतो. होलं मारताना अर्धा ते पाऊण इंचच मारा. जे होलं मारतात जास्त खोल मारले की ते रोप लवकर रुजू पडत नाही, खाली जे आरळ राहते, त्यामुळे अर्धा ते पाऊण इंचानच होलं मारायची. ड्रिपला भरपूर पाणी, आपला डबल लाईन ड्रिप टाकलेली आहे, त्याचा पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. आपले थोडे सबस्क्राईब राहिलेले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करून सहकार्य करा. <clears throat> रोपाची न कॉईल झालेली रोपं लावा. जास्तीत जास्त पांढरे मुळे असताना रोपं लागण करून घ्यायची. मुळ्या पिवळ्या पडल्या की रोप लवकर रुजू पडत नाही, त्यामुळे आपण कॉईल व्हायला सुरुवात झाल्या झाल्या आपण लागण करून घेत आहे. म्हणजे योग्य टायमिंगला आपण लागण करून घेतल्यामुळं आपले जे प्लाट आहे ते व्यवस्थित सेट होतो. आणि टेम्परेचर आता आमच्याकडे 2 पाऊस पडल्यामुळे आम्ही आता त्याला कप घालणार होतो, पण टेम्परेचर डाऊन झाले, त्यामुळे आता त्याची काही गरज नाही. नाहीतर व्हिडिओच्या माध्यमातून ते पण तुम्हाला दाखवलं असतं. ज्या आपण जे लागण करणार आहे ते मधोमधच बरोबर लावून घ्यायचं. मधोमध लावल्यामुळे जे पेपरचे हीट आणि आपल्याला हे होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपण जे रोपं लागण करायलो ते जे रोपाची क्वालिटी कशी आहे ते पण कमेंट करून सांगा. आपण द्राक्षबागेच्या मंडपामध्ये 8 बाय 2 लागण केली आहे.
जे शेतकरी वांग्याचे उत्पन्न घेतात त्यांनी पण सांगा रोपाची क्वालिटी कशी आहे, कसं नियोजन झाले, काय झाले. तुम्ही दिलेल्या एक कमेंट्सचे मी वाट पाहत आहे. आणि अनेकदा सांगतो, आपले सबस्क्रायबर थोडेच राहिले, त्यामुळे नवीन नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून थोडेसे सहकार्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जे आपले वांगी उत्पादक मित्र आहेत त्यांच्याकडे शेअर करा. बऱ्याच शेतकऱ्यांचा मला कॉल येत आहे, साहेब तुम्ही व्हिडिओ चांगले करता, आम्ही पण तुमच्या शेतीत वापर करतो. त्यामुळे जे शेतकरी कोण आपला व्हिडिओ बघून आपल्या शेतीत वापर करतात त्यांनी कमीत कमी कमेंट करून किंवा <clears throat> सांगा. बघा हे आपल्या रोपांची क्वालिटी, सगळे रोपं आपण बरोबर 35 दिवसाची आपली रोपं आहेत. <clears throat> आणि आपण